गेल्या काही दिवसांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघात उमेदवारी मिळवण्यासाठी अक्षरशः रस्सीखेच होताना दिसत आहे. नेमकी ही जागा शिवसेना की भाजपला सुटणार याबाबतही तर्कवितर्क लढवले जात आहेत. तर दुसरीकडे विद्यमान लोकसभा खासदार हेमंत गोडसे यांचा पत्ता कट होण्याची चर्चा रंगत आहे. असं असताना भाजपनं हा मतदारसंघ आपल्याकडे वळवण्यासाठी चंग बांधला. हे सर्व राजकारण तापलेलं असताना त्यातच आता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे एकेकाळचे कट्टर शिवसैनिक म्हणून नाव असलेले मामा ठाकरे यांना नाशिक लोकसभेची उमेदवारी शिवसेना पक्षाकडून मिळावी यासाठी शिष्टमंडळ मुख्यमंत्री तसंच शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांना गळ घालणार असल्याबाबत पत्रकार परिषदेत समर्थकांनी स्पष्ट केला. त्यामुळे या यादीमध्ये मामा ठाकरे यांचे आणखी एक नाव आता जोडलं गेल्याची चर्चा या निमित्तानं उपस्थित होत आहे. श्री शिव छत्रपती सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाचे पदाधिकारी तसंच माजी स्थायी समिती सभापती मामा ठाकरे यांना लोकसभेची उमेदवारी मिळावी याकरता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार असल्याची माहिती बाळ भाटिया यांनी पत्रकार परिषदेत दिली. माजी नगरसेवक मामा ठाकरे यांनी सिडको परिसरात राजे संभाजी स्टेडियम, स्वामी विवेकानंद जलतरण तलाव, पाथर्डी फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा, ठाकरे सभागृह आदी विविध विकास कामं नगरसेवक असताना केली. त्यामुळे आता आगामी लोकसभेसाठी शिवसेनेतर्फे त्यांना उमेदवारी मिळावी याकरता संस्थेचे एक शिष्टमंडळ पुढच्या आठवड्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना साकडं घालणार असल्याचं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
छत्रपती सांस्कृतिक कला व क्रीडा मंडळाच्या वतीने आमच्या आदरणीय संस्थापक अध्यक्ष मामासाहेब ठाकरे यांना आम्ही विनंती करू इच्छितो की त्यांनी नाशिक शहरातील नवीन सिडको परिसरामध्ये केलेल्या विविध अशा कामांमुळे ते सगळ्या सिडको परिसरामध्ये किंवा नवीन नाशिक परिसरामध्ये सगळ्यांना परिचित आहे. अशा त्यांच्या अतिभव्य आणि अतिविशाल कामामुळे आम्ही त्यांना मंडळाच्या वतीने विनंती केलेली आहे की त्यांनी आता नव्याने होऊ घातलेल्या 2024 2029 या कालावधीसाठी खासदारकीच्या इलेक्शनसाठी निवडणुकीसाठी त्यांनी या परिसरातून आपली उमेदवारी जाहीर करावी अशी आमच्या सगळ्या मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो आहोत. आणि त्यांनी केलेलं कार्य हे अतिशय चांगलं असल्यामुळे आणि असा एक उमदा आणि चांगला उमेदवार जर आमच्या ह्या नवीन नाशिक परिसराला मिळाला किंवा सिडको सातपूर परिसराला मिळाला तर ह्या परिसराचा विकास अतिशय चांगला झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं जे स्वप्न आहे विकसित भारताचं, ते स्वप्न साकार होण्यास निश्चितच मदत होईल अशी माझी भावना आहे.
त्यामध्ये मामांनी जे कामं केलेली आहेत की जे कामं इतिहासामध्ये नोंद व्हावी मध्ये राजे संभाजी स्टेडियम असेल, स्वामी विवेकानंद तरण तलाव असेल, स्वामी स्वामी विवेकानंद पुतळा असेल, प्रबोधनकार ठाकरे सभागृह असेल की ज्या सभागृहामध्ये वर्षाला जवळजवळ याच सिडको परिसरामध्ये असलेल्या लोकांची अतिशय सगळ्या प्रकारची लग्न, इतर सर्व कामे मोठ्या प्रमाणामध्ये की ज्या दिवशी एक दिवस तो हॉल खाली होत नव्हता. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, सिडको परिसर हा एक कामगार वस्ती असल्यामुळे त्या कामगार वस्तीमध्ये त्या ठिकाणी असलेल्या विद्यार्थ्यांना जागेचा मोठा अभाव आहे अभ्यासासाठी, म्हणून या ठिकाणी एक अभ्यासिका सुरू करण्यात आली आणि जवळजवळ 250-300 विद्यार्थी, गरीब विद्यार्थी या ठिकाणी विविध परीक्षेमध्ये यशस्वी झालेले या 15 ते 20 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला दिसलेत. अनेक चांगले गरिबांचे विद्यार्थी त्या ठिकाणी एखाद्या पदावर ज्या वेळेला विराजमान होतात तो आनंद आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. आणि म्हणून अशा अनेक कामं ज्यांच्या माध्यमातून झाली अशा मामांना या ठिकाणी उमेदवारी मिळावी अशी मंडळाच्या माध्यमातून आमची तर अपेक्षा आहे, परंतु सर्वसाधारण कल घेतल्यानंतर त्यांनाही मामासारखा योग्य व तरुण उमेदवार त्या ठिकाणी असायला पाहिजे अशी सगळ्यांची विनंती आहे.
यावेळी बाळ भाटिया, आबासाहेब सोनवणे तसंच सुभाष बागड हे उपस्थित होते. Kiran Aher, news today, Nashik.